उद्या दर्श अमावस्या आणि यासोबतच शनि जयंती आहे. तर उद्या दुपारी ठीक 12 वाजता आईने आपल्या मुलांसाठी किंवा आईने घरातील प्रत्येकासाठी हा उतारा करायचा आहे. घरातील व्यक्तींची दृष्ट काढण्यासाठी, त्यांना कुठल्या वाईट नजरेचे काही परिणाम होणार नाही यासाठी उद्याच्या शुभ दिवशी तुम्हाला ठीक दुपारी 12 वाजता हा उपाय करायचा आहे. तर श्री स्वामी समर्थ, तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुमचा छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर उद्या शनि जयंती आहे, यासोबतच दर्श अमावस्या आहे आणि गुरुवार आहे, त्यामुळे हा दिवस अतिशय शुभ आहे. आपल्या आयुष्यातल्या समस्या, अडचणी, दुःख हे दूर करण्यासाठी उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. बघा, आपण म्हणतो की माझ्यावरच ही वेळ का आलेली आहे, माझ्यावरच हे दुःख का येतं, संकट का येतं, पण अशा अमुक एक दिवशी आपण जर काही छोटे छोटे उपाय केले ना, तर आत्ता आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख चाललेले आहे, अडचणी आलेल्या आहे किंवा भविष्यामध्ये जे काही अडचणी येणार आहे, तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला शुभ दिवशी काही उपाय करायलाच पाहिजे. आणि त्यातल्या त्यात अमावास्या हा दिवस खूप महत्त्वाचा असतो महिलांनो. मी दरवेळेस सांगत असते, अमावास्येच्या दिवशी काहीतरी सेवा उपाय जे आहे तुमच्या हातून झालेच पाहिजे, त्याचा तुम्हाला 100% फायदाच होतो. अमावास्येच्या दिवशी केलेले कुठलेही उपाय कधीही वाया जात नाही. आपल्या चांगल्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर बघा, आणि उद्या शनि जयंती पण आहे, म्हणजे शनी महाराजांचा जन्मदिवस. शनीच्या प्रकोपामुळे आपल्याला बऱ्याचशा काही नुकसान, वाईट गोष्टींना आपल्याला सामना करावा लागतो. अनेक संकटं आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. त्यामुळे शनीची अवकृपा आपल्यावर होऊ नये, त्यापासून वाचण्यासाठी तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी अतिशय साधी सोपी सेवा करायची आहे. त्याबद्दलचा व्हिडिओ मी कालच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्की बघा. आणि उद्या शनी जयंतीच्या दिवशी आपण जर काही उपाय केले तर आपल्या कुंडलीतला शनिग्रह मजबूत होतो, मग आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येत नाही. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की अमावस्या प्रारंभ जो आहे तो आज 5 वाजता संध्याकाळी अमावस्या प्रारंभ होणार आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत जवळपास 6 वाजेपर्यंत अमावस्या आहे. तर शनि जयंती आणि अमावस्या ही आपण उद्या 6 तारखेला साजरी करणार आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे अमावस्येला आपल्याला काय करायचं असतं, महिलांनो करा या गोष्टी. तुम्हाला बघा या गोष्टींचे नक्की चांगले अनुभव यायला लागतील, घरामध्ये काहीतरी सकारात्मक बदल होतं हे तुम्हाला जाणवायला लागेल. तर अमावास्येला आपल्याला घर स्वच्छ करायचं आहे, म्हणजे अगदी दिवाळीसारखं मी म्हणत नाहीये, पण जाळं जळमटं सगळं आपल्याला स्वच्छ करायचं आहे. धूळ वगैरे बघा आपण रोज साफ केलं तरीसुद्धा धूळ, जाळं जळमटं हे येत असतं आणि वेळोवेळी असं साफ केल्यामुळे मग आपल्याला दिवाळीच्या वेळेसुद्धा काही गोष्टी ज्या आहेत त्या अगदी अंगावर आल्यासारखं होत नाही, व्यवस्थितपणे सगळं मॅनेज होतं. तर त्याच्यामुळे अमावास्या पौर्णिमा त्यावेळेस आपल्याला घर स्वच्छ करायचंच आहे. उद्या तुम्हाला फरशी पुसताना पाण्यामध्ये बघा थोडंसं गोमूत्र, मीठ आणि लिंबू पिळून तुम्हाला फरशी पुसायची आहे. त्याच्यानंतर सकाळी आंघोळ करताना पाण्यामध्ये पंचगव्य टाका. बघा पाण्यामध्ये पंचगव्य उठण्यासारखं असतं. गाईच्या ज्या गोष्टी आहेत जसं की शेण, गोमूत्र या गोष्टींपासून बनलेलं हे पंचगव्य असतं. पंचगव्य अंगाला लागल्यावर तुम्हाला तुमच्यातली जी नकारात्मकता आहे ती निघून जाते आणि आपल्यावर कुठल्याही वाईट गोष्टींचा परिणाम होत नाही. तर पंचगव्य तुमच्या घरामध्ये असलंच पाहिजे, नसेल तर मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवू शकतात. यानंतर घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी तुम्हाला उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घेऊन कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि ती किंवा तुम्ही एक वेळेस अजून अथर्व वेदोक्त वल्गसूक्त म्हणा आणि ती पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या घरामध्ये, तुमचं ऑफिस, बिझनेस काहीही असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. याच्यामुळे वाईट शक्ती, करणी, भानामती, ज्या बाधा असतात यांपासून आपलं संरक्षण होतं. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अमावास्येच्या दिवशी तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल, घरामध्ये कुठली एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्या व्यक्तीचा सुद्धा तुम्हाला नारळाने उतारा करायचा आहे. नारळावर शेंदूर आणि त्रिशूळ काढायचा आहे आणि त्या नारळाने उतारा करायचा आहे. उतारा केल्यावर ते नारळ कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे, फोडून ते खायचं नाहीये, लक्षात ठेवा. यानंतर तुमच्या घरात तुमचं एखादं छोटं मोठं शॉप असेल, काही ऑफिस असेल, दुकान असेल तर तिथलं तुम्ही जाळं जळमटं काढून स्वच्छ करा, साफसफाई करा आणि त्याच्यानंतर तुमच्या घराच्या उंबरठ्यावर गोमूत्र, त्याच्यानंतर हळद या गोष्टी टाकून तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. घराचा उंबरठा स्वच्छ केलाच गेला पाहिजे. मुख्य दरवाजा स्वच्छ करा. तुमचे वाहनंसुद्धा आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा घटक आहे. तर त्याच्यामुळे बघा तुमचं टू व्हीलर असू द्या, फोर व्हीलर असू द्या, त्याच्यावर अमावस्येच्या दिवशी तुम्हाला नारळाने उतारा करायचा आहे. 7 वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ अगदी अशा सोप्या पद्धतीने उतारा करायचा आहे. घराचा सुद्धा उतारा करायचा आहे आणि ते नारळ तुम्हाला फेकून द्यायचं आहे. आणि प्रत्येक वाहनासाठी तुम्हाला सेपरेट नारळ घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ते नारळ जे आहे ते कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा अगदी सोप्या सोप्या गोष्टी. त्याच्यानंतर कर्पूर होम नक्की करा महिलांनो. अमावास्येच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये कर्पूर होम करा. नारळावर एकानंतर एक अशा 7 कापराच्या वड्या तुम्हाला जाळायचा आहे. नारळाचा शेंडा देवाकडे ठेवायचा आहे आणि कंटिन्यू नारळ संपेपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला जप करायचा आहे. आणि याच्यानंतर बघा तुम्ही घर, दुकान, तुमचं ऑफिस काही आहे तर त्याला जर तुम्ही गोरक्ष चिंच किंवा कोवळा बांधलेली असेल, ती तुम्हाला बदलायची असेल तर उद्याच्या दिवशी नक्की बदला. उद्या शनि जयंती आहे, गुरुवार आहे, अमावास्या आहे, अतिशय प्रभावी दिवस आहे. आणि समजा तुम्ही बांधलंच नसेल आत्तापर्यंत गोरक्ष चिंच किंवा कोवळा तर ते सुद्धा नक्की बांधा. मी माझ्या घराचं बऱ्याचदा तुम्हाला दाखवलेलं आहे. तर असे सोपे सोपे हे उपाय प्रत्येक अमावास्येला तुमच्या हातून महिलांना झालाच पाहिजे. आता आजचा उपाय काय आहे, सगळ्यात प्रभावी उपाय मी तुम्हाला कुठला सांगणार आहे, तर उद्या दुपारी ठीक 12 वाजेच्या आधी तुम्हाला महिलांनो वाटीभर तुम्हाला भात शिजवायचा आहे. त्या भातामध्ये बघा मीठ टाकायचं नाही, फक्त तांदूळ आणि पाणी याच गोष्टी टाकायच्या आहे. वाटीभर भात तुम्हाला शिजवायचा आहे, मीठ टाकायचं नाहीये, ठीक आहे. आणि समजा तुमच्या घरामध्ये 2 मुलं आहे तर तुम्ही किंवा 2 व्यक्ती आहे तर तुम्ही त्या दोघांना पुरेल एवढा असा छोटा छोटा भात, म्हणजे 2-2 3-3 घासाचा एका व्यक्तीला असा तुम्हाला भात शिजवायचा आहे. खूप भात टाकू नका. आणि हा भात तुम्हाला शिजवल्यानंतर दुपारी ठीक 11:45 ते 12च्या दरम्यान, समजा मुलं शाळे वगैरे मध्ये असतात तर तुम्ही एक काम, आता सध्या बऱ्याच मुलांना सुट्ट्या पण असतील, तर समजा तुम्ही सकाळी करू शकत असाल 12च्या आधी, पण 12च्या आधीच करायचं आहे.
मुलं घरी असतील, ती व्यक्ती घरी असेल जिच्यावरून उतारा करायचा आहे, तर तुम्ही ठीक दुपारी 11:45 ते 12च्या दरम्यान करू शकतात. वाटीमध्ये तो भात घेऊन तुम्हाला 7 वेळेस उतारा करायचा आहे मुलांवरून किंवा घरातील जे व्यक्ती आहे त्यांच्यावरून. आणि उतारा करताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि 7 वेळेस उतारा करायचा आहे. आता बघा, काही मुलं खूप हट्टी असतात, तापट असतात, ऐकतच नाही. काही मुलं घाबरट असतात, काही मुलं इतके चंचल असतात की एक मिनटं ते जागेवर शांत बसत नाही, अभ्यास करत नाही. तर अशा मुलांच्या बाबतीत ज्या काही समस्या आहे या व्यतिरिक्त आपल्या घरातील जे व्यक्ती आहे, आपला नवरा आहे, कोणी इतर व्यक्ती आहे, तर त्यांचं समजा आयुष्यामध्ये काही वाईट काळ चालू असेल, त्यांना कुठल्या अडचणींना संकटांना सारखं सामोरं जावं लागत असेल, तर त्यांचासुद्धा तुम्ही उतारा करू शकता. आणि त्याच्यानंतर हा भात तुम्हाला उतारा केल्यानंतर प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळा भात घ्यायचा आहे, ठीक आहे. एकच भात सगळ्यांसाठी वापरू नका. आणि त्याच्यानंतर हा भात तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये, गॅलरीमध्ये, खिडकीमध्ये तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे पक्षी वगैरे येऊन खाऊ शकतात, ठीक आहे. फक्त कोणाला त्रास होईल अशा तुम्ही ठिकाणी कोणाच्या घरासमोर वगैरे तुम्हाला टाकायचा नाही आहे. फक्त लक्षात ठेवा, खायचा नाही आहे. तुम्ही गच्चीवर, टेरेसवर जाऊन ठेवला तरीसुद्धा चालेल. तर असा हा अगदी सोपा उपाय आहे. भाताने तुम्हाला मीठ नसलेल्या भाताचा तुम्हाला उतारा करायचा आहे. घरातील मुलांवरून तर कराच करा, या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये इतर कोणी व्यक्ती आहे, तुमच्या स्वतःवरून पण तुम्ही दुसऱ्याला कोणातरी सांगून उतारा करू शकतात. भाताने उतारा केल्यामुळे आपल्यातली जी नकारात्मकता आहे तर ती निघून जाते आणि जेव्हा कोणाची वाईट नजर आपल्यावर पडते तर त्याचा आपल्याला काही परिणाम होत नाही. म्हणून तुम्हाला भाताने अमावस्येच्या दिवशी, उद्या शनि जयंती पण आहे, उद्याचा दिवस खरंच महिलांना खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे कंटाळा न करता तुम्ही हा उपाय करा. आपल्या घरातली इडापिडा जाते. आणि यासोबत बघा, तुम्हाला उद्याच्या दिवशी दान करायचं आहे. दान करा, 5 रुपयाचं का होईना दान करा. उद्याच्या दिवशी बघा, काळ्या वस्तू दान करण्याला खूप महत्त्व आहे. काळे वस्त्र, काळी छत्री, बघा ऊन पण आहे आता, पावसाळा लागणार आहे, काळी छत्री तुम्ही दान करा. काळी चप्पल, तुम्ही चप्पल तर दान करणं अतिशय महत्त्वाचं असतं, खूप त्याच्यामुळे फायदे होतात. आपल्या घरातली सगळी इडापिडा निघून जाते. आणि बघा, आपण बघतो रस्त्यावर बरेचसे म्हातारा म्हातारी माणसं जे आहे ते बिना चप्पलचे चालत असतात. त्यांना चप्पल जर दिली ना तर ते भरभरून मनापासून आपल्याला आशीर्वाद देतात आणि याच्यामुळे आपल्या डोक्यावरचा जो पितृदोष आहे तो दूर होण्यासाठी मदत होत असते. तर बघा, उद्याच्या दिवशी तुम्ही नक्की अशा प्रकारे 12 वाजता तुम्ही सांगितल्याप्रमाणे उतारा करा. 12 वाजता नाही जमत आहे तर सकाळी 12 वाजेच्या आधी तुम्ही सकाळपासून कधी पण हा उतारा करू शकतात, काही हरकत नाही. पण उपाय नक्की करा, तुम्हाला 100% त्याचा फायदा जो आहे तो तुम्हाला होईल, चांगले परिणाम तुम्हाला दिसायला लागतील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.